कधी प्रश्न पडलाय का की खरंच चांगलं आयुष्य म्हणजे नेमकं काय? पैसा, प्रसिद्धी की अजून काहीतरी? आज आपण एका अशा अभ्यासाबद्दल बोलणार आहोत जो तब्बल 85 वर्षांपासून याच एका प्रश्नाचं उत्तर शोधतोय. आणि याचं जे उत्तर आहे ना, ते ऐकून तुम्ही खरंच थक्क व्हाल. तर एका चांगल्या आणि आनंदी आयुष्याचं रहस्य काय आहे? हा तो प्रश्न आहे जो मानवजातीला युगायुगांपासून सतावतोय आणि आपण सगळेच नाही का त्याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करत असतो.
जरा विचार करा, जर आपल्याला आपल्या संपूर्ण आयुष्यात फक्त एकच गोष्ट निवडायची असेल, जी आपलं आरोग्य आणि आनंद दोन्ही सुनिश्चित करेल, तर ती कोणती असेल? याच एका मोठ्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी हार्वर्डचा हा अभ्यास सुरू झाला.
गंमत म्हणजे जेव्हा लोकांना हा प्रश्न विचारला जातो, तेव्हा बहुतेक जण तीच तीच उत्तरं देतात.
सगळ्यात पहिलं उत्तर काय येतं? अर्थात भरपूर पैसा. सगळ्यांना वाटतं की श्रीमंत होण्यातच सुखाची गुरुकिल्ली आहे.
दुसरं म्हणजे मोठा यश मिळवणं, आपल्या करिअरमध्ये एकदम टॉपवर पोचणं. अनेकांना वाटतं की यातच खरा आनंद आहे.
आणि तिसरं, प्रसिद्धी. लोकांना वाटतं की जगभर ओळख मिळाली की आयुष्य सफल झालं. पैसा, यश, प्रसिद्धी. पण काय होईल जर मी तुम्हाला सांगितलं की हार्वर्डच्या अभ्यासानुसार या तिन्ही गोष्टी चुकीच्या आहेत?
तर मग खरं उत्तर आहे तरी काय? ते आपल्याला मिळतंय हार्वर्डच्या एका अविश्वसनीय अभ्यासातून, जो मानवी आयुष्यावर झालेला आजवरचा सगळ्यात मोठा आणि सगळ्यात दीर्घ अभ्यास आहे.
85 वर्ष. जरा विचार करा, तब्बल 85 वर्ष. हा काही छोटा मोठा काळ नाहीये. एकाच व्यक्तीच्या आयुष्याचा त्याच्या किशोर वयापासून ते वृद्धापकाळापर्यंतचा मागोवा घेणं हे खरंच अविश्वसनीय आहे.
आणि या अभ्यासाची सगळ्यात खास गोष्ट काय आहे माहितीये? तो यावर लक्ष देतो की आयुष्यात काय चांगलं घडतं. बहुतेक रिसर्च हे समस्यांवर, म्हणजे काय चूक घडतं यावर असतात. पण हा अभ्यास सुखी आयुष्याच्या सकारात्मक बाजूवर प्रकाश टाकतो.
बघा, हा प्रवास सुरू झाला 1938मध्ये दोन अगदी वेगवेगळ्या गटांसोबत आणि आज तो तिसऱ्या पिढीपर्यंत पोचलाय. काळानुसार हा अभ्यासही बदलला आणि आता त्यात DNA विश्लेषण आणि ब्रेन स्कॅनसारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचाही समावेश झाला आहे.
तर इतक्या वर्षांच्या मेहनतीनंतर या 85 वर्षांच्या संशोधनातून सगळ्यात महत्त्वाचा निष्कर्ष काय निघाला?
उत्तर आश्चर्यकारकपणे खूपच सोपं आहे.
तर ऐका, खरा मुद्दा हा आहे की ना पैसा, ना यश, ना प्रसिद्धी, तर आपले मानवी संबंध. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. चांगले आणि आपुलकीचे नातेसंबंध हेच आपल्या दीर्घ आणि आनंदी आयुष्याचं एकमेव सगळ्यात मोठं रहस्य आहे. आणि हे किती शक्तिशाली आहे हे बघा. सोंजा ल्युबोमिर्स्की नावाच्या एका मानसशास्त्रज्ञाच्या संशोधनानुसार आपला तब्बल 40% आनंद हा आपल्या स्वतःच्या हातात असतो. तो आपल्या निवडींवर अवलंबून असतो. याचा अर्थ नातेसंबंध जोडणं आणि ते जपणं यांसारख्या गोष्टी करून आपण आपला आनंद खरोखरच वाढवू शकतो.
पण असं का होतं? म्हणजे चांगले संबंध आपल्यावर इतका जादुई परिणाम का करतात? यामागे एक ठोस विज्ञान आहे. चला जरा ते समजून घेऊया.
या सगळ्याच्या मुळाशी आहे स्ट्रेस, म्हणजे तणाव.
चांगले नातेसंबंध हे आपल्या शरीरासाठी एका शक्तिशाली स्ट्रेस रेग्युलेटरसारखं काम करतात. जरा विचार करून बघा, जेव्हा आपल्यावर एखादं संकट येतं आणि आपण ते आपल्या जवळच्या मित्राला किंवा मैत्रिणीला सांगतो, कसं एकदम हलकं वाटतं नाही का? त्या क्षणी आपलं शरीर अक्षरशः शांत होतं आणि त्या फाईट ऑर फ्लाईट मोडमधून बाहेर येतं.
पण याच्या अगदी उलट, जेव्हा आपण तोच तणाव एकटेच सहन करतो, तेव्हा आपलं शरीर सतत त्या अलर्ट मोडमध्येच राहतं, जणू काही धोका कधीच टळला नाहीये. यालाच म्हणतात क्रॉनिक स्ट्रेस.
आणि या क्रॉनिक स्ट्रेसचे परिणाम खूप गंभीर आहेत. यामुळे स्ट्रेस हार्मोन्स वाढतात, शरीरात आतल्या आत सूज येते आणि मग हृदयरोग, मधुमेह यांसारख्या आजारांचा धोका प्रचंड वाढतो. अगदी आपल्या मेंदूवरही याचा वाईट परिणाम होतो.
बरं, चांगले संबंध म्हणजे नेमकं काय? याचा अर्थ असा आहे का की आपल्याकडे खूप सारे मित्र असले पाहिजेत? की गोष्ट संख्येची नाही तर गुणवत्तेची आहे?
या अभ्यासाचे जे संचालक आहेत, रॉबर्ट वॉल्डिंगर, ते त्यांच्या गुरूंचा एक साधा पण खूप महत्त्वाचा सल्ला सांगतात: कधीही एकट्याने चिंता करू नका. किती खरं आहे हे, नाही की? जेव्हा आपण आपली चिंता कोणासोबत वाटून घेतो, तेव्हा तिचं ओझं खरंच हलकं होतं.
आणि हो, याचा अर्थ असा नाही आहे की चांगल्या नात्यांमध्ये भांडणच होत नाहीत. अरे, ती होतात, पण तिथे आपुलकी आणि आदराचा पाया इतका पक्का असतो की वाद मिटतात. याउलट ज्या नात्यांमध्ये सतत कलह, राग आणि दुःख असतं, ती नाती आरोग्यासाठी एकटेपणापेक्षाही जास्त धोकादायक ठरू शकतात.
त्यामुळे आता आपण सगळ्यांनी स्वतःला हा प्रश्न विचारायला हवा, आपल्या आयुष्यात खरंच असे लोक आहेत का जे कुठल्याही परिस्थितीत आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील? जरा विचार करा.
तर या 85 वर्षांच्या अभ्यासाचा सार काय आहे? तो हाच की चांगले संबंध हेच आपल्या आरोग्याचा आणि आनंदाचा सगळ्यात मोठा आधारस्तंभ आहेत. मित्रांची संख्या नाही, तर नात्याची गुणवत्ता महत्वाची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, चांगली नाती जोडायला कधीही उशीर झालेला नसतो.
तर मग जाता जाता फक्त एक प्रश्न. आज आपण आपल्या आयुष्यातलं कोणतं एक नातं अधिक घट्ट करण्यासाठी थोडा वेळ काढणार आहोत? कारण लक्षात ठेवा, एक चांगलं आयुष्य हे कुठून विकत आणता येत नाही, ते घडवावं लागतं, एका वेळी एका नात्यातून.